कोल्हापूर फर्स्टच्या शिष्टमंडळानं नुकतीच गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान कोल्हापूर वैभववाडी कोकण रेल्वे मार्ग प्रकल्प आणि कोल्हापूर इथं मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच स्थापन करण्याच्या मागणीसंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. या बैठकीस माजी रेल्वे मंत्री आणि धोरण निर्मितीत मोलाचा वाटा उचलणारे सुरेश प्रभू हे विशेष उपस्थित होते. याचबरोबर कोल्हापूर फर्स्टचे समन्वयक सुरेंद्र जैन हे देखील उपस्थित होते.
पणजी इथं झालेल्या बैठकीत कोल्हापूर फर्स्टचे समन्वयक सुरेंद्र जैन यांनी कोल्हापूर वैभववाडी कोकण रेल्वे मार्ग प्रकल्पाची सविस्तर मांडणी केली. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीनंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि गोवा या तीनही भौगोलिक पट्ट्यांना पर्यटन, उद्योग, व्यापार, बंदर विकासाच्या दृष्टीनं अभूतपूर्व चालना मिळेल. सुरुवातीला कोल्हापूर फर्स्टबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली आणि नेक्स्ट जनरेशन अपेक्षित कोल्हापूर बनवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सुरेंद्र जैन यांनी सांगितलं. कोल्हापूर फर्स्टचे सहसमन्वयक ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांनी कोल्हापूर इथं मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच स्थापन करण्यासंदर्भातील सद्यस्थितीची माहिती दिली. त्यांनी स्पष्ट केलं की महाराष्ट्र आणि गोवा हे एकच न्यायिक क्षेत्रांतर्गत येत असून कोल्हापूरच्या महत्त्वाच्या विभागाला न्यायप्रवेश सुलभ होण्यासाठी सर्किट बेंच आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनानं विधिमंडळ ठराव करून मुंबई उच्च न्यायालयाकडे शिफारस केली असून मुंबई उच्च न्यायालयाचे तत्कालीन सरन्यायाधीश मोहित शहा यांनी देखील कोल्हापूर हे महाराष्ट्रातील सर्किट बेंच स्थापन करण्याकरता हे एकमेव ठिकाण योग्य असल्याबाबत त्यांचा अहवाल अभिलेखावर ठेवलेला आहे. कोल्हापूरच्या या मागणीकरता सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी जाहीरपणे कोल्हापूरची मागणी योग्य आणि रास्त असून मुंबई उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि मुख्यमंत्री यांनी याबाबत निर्णय घ्यावा असं मत व्यक्त केलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र आणि गोवा या एकत्रित न्यायिक राज्यांचे अर्थात गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून आपण मुंबई उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आलोक आराध्य आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पंतप्रधान यांच्याकडे पाठपुरावा करून कोल्हापूर इथं सर्किट बेंच होण्यासाठी शिफारस करावी अशी अपेक्षा व्यक्त केली.